आपण ध्यान घ्या की रासायनिक खतं हे पिकाचं अन्न आहे, बरोबर, परंतु ते आपण दिलेले खतं जे आहेत ते त्याचा फॉर्म वेगळा आहे, ते ज्वारीच्या फॉर्ममध्ये आहेत. ज्वारी म्हणजे आपलं समजा घराची कणिक आहे, बरोबर, आणि ती कणिक खाण्यायोग्य चपातीमध्ये बनवायचं काम आपल्या घरची सौभाग्यवती करते किंवा आपल्या घरची लक्ष्मी किंवा आई करते. म्हणजे किचनमध्ये जरी तुमच्या पीठ आहे, परंतु त्या पिठाची भाकरी बनवणं किंवा पिठाची चपाती बनवणं हे काम जसे सौभाग्यवती करते, तसंच तुम्हाला घरच्या आपण दिलेल्या खताचं खाण्यायोग्य फॉर्ममध्ये, म्हणजे फॉस्फरस असेल तर पी टू ओ फाईव्ह फॉर्ममध्ये, नायट्रोजन असेल तर एन ओ टू फॉर्ममध्ये, एन एच थ्री फॉर्ममध्ये, नायट्रेट फॉर्ममध्ये, अमोनिकल फॉर्ममध्ये, पोटॅश असेल तर के टू ओ फॉर्ममध्ये, हे करण्याचं काम तुम्हाला ते बॅक्टेरिया करतात. जसं ग्लुकोन असेल बॅक्टेरिया असेल, फॉस्फरस बॅक्टेरिया असेल, पोटॅश बॅक्टेरिया असेल, ह्यांचं काम असतं ते. म्हणजे हे काम नक्की ते आपल्याला करत असतात. मग कुठला बी रासायनिक डोस दिला आपण, रासायनिक खतांचा पहिला डोस दिला, दुसरा डोस दिला, तर त्या दिल्यानंतर एक आठ दहा दिवसानंतर जनरली खतांचं विघटन विघटन व्हायला चालू होतं. आणि अशा वेळेला एक पंधरा दिवसाच्या गॅपमध्ये, दहा ते पंधरा दिवसाच्या नंतर जैविक खतांची आळवणी, त्यामध्ये प्रोमॅसिस जी सारखं जी त्यामध्ये ग्लुकोना बॅक्टेरिया आहे, ग्लुकोनो ॲसिडोबॅक्टर, पी एस बी आणि के एम बी असं मिश्रण असलेलं आर्या बायोलॅबचं प्रोमॅसिस जी एक लिटर आणि सोबत ह्युमिक ॲसिड, बरोबर, अडीचशे ग्रॅम असं आपण जर प्रति एकर दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून जर ड्रीपनं सोडलं किंवा आळवणी केली तर आपल्या पिकाला आपण दिलेलं खतं शंभर टक्के लागू व्हायला चालू होतात. प्लस आपण जे मगाशी पाचट आपण जमिनीमध्ये सोडलेलं आहे न जाळता, ते पाचट कुट्टी केलेलं पाचट, त्याचं विघटन चांगल्या प्रकारे झाल्यामुळं, सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं आपल्या ह्या जीवाणूंना चांगल्या प्रकारचं खत मिळतं. पर्यायानं जीवाणू संख्या भयानक वाढते. त्यामुळं दोन डोस आपण जर देत असो रासायनिक खतांचे, तर त्यानंतर दुसऱ्या पुढच्या पंधरा दिवसाच्या पंधरा वीस दिवसाच्या आत एक जैविक खतांची आळवणी करणं गरजेचं आहे. म्हणजे जी काय आपण तीन चार हजाराचे आठ दहा हजाराची खतं टाकणार आहोत, त्या दहा हजाराच्या खताचा उपयोग पिकाला होईल. जर एक हजार रुपयाचं ड्रिपचं आपल्याला आळवणीचं खत, आळवणीचं जैविक आळवणी खतांची आळवणी केली तर ते आपण दहा हजाराचं खत टाकले त्याचा उपयोग व्हायला चालू होईल. धन्यवाद.